गावरान तूप खाण्याचे फायदे. नंबर 1, रोज सकाळी उपाशीपोटी 1 चमचा गावरान तूप खाल्ल्याने शरीर 12 महिने निरोगी राहते. नंबर 2, 1 ग्लास दुधात 1 चमचा गावरान तूप मिसळून झोपण्यापूर्वी पिल्याने बद्धकोष्ठतेच्या समस्येत आराम मिळतो आणि पोटही चांगले साफ होते. नंबर 3, 1 चमचा कोमट गावरान तूप सेवन केल्याने वारंवार उचकी लागण्याची समस्या कमी होते. नंबर 4, 1 चमचा गावरान तुपात गूळ मिसळून गरम करून खाल्ल्यास जुनाट खोकला कमी होतो. नंबर 5, गावरान तुपात साखर मिसळून खाल्ल्याने दुबळेपणाची समस्या दूर होते. नंबर 6, जर एखाद्या व्यक्तीला अन्नातून विषबाधा झाली असेल किंवा विष घेतले असेल तर 12 ग्रॅम गावरान तूप 4 भागांमध्ये विभागून दिवसातून 4 वेळा सेवन केल्यास आरोग्यास लवकर फायदा होतो. नंबर 7, तुम्हाला जर मूळव्याध असेल तर 1 कप दुधात 1 चमचा गावरान तूप मिसळून रोज रात्री जेवणानंतर पिल्याने मूळव्याध रोगात आराम मिळतो. नंबर 8, साखरेसोबत गावरान तूप मिसळून रोज खाल्ल्यास दृष्टी सुधारते. नंबर 9, कोमट गावरान तूप खाल्ल्याने अन्नपचन सोपे जाते, त्यामुळे शरीरात चरबी जमा होत नाही, परिणामी शरीराचे वजन वाढत नाही. नंबर 10, प्लेग झाल्यास 15 ग्रॅम गावरान तुपाचे 4 समान भाग करून 1 कप दुधात दिवसातून 4 वेळा दिल्यास प्लेग रोगापासून सुटका होते. नंबर 11, 2 चमचे कोमट गावरान तुपात 2 चमचे साखर मिसळून पिल्याने कोणत्याही प्रकारची नशा दूर होते. नंबर 12, 2 चमचे गावरान तुपात 10 दाणे काळी मिरी, 1 इंच आले, खडीसाखर शिजवून रिकाम्या पोटी सेवन केल्याने घसादुखी आणि खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर 13, गावरान तुपात जीवनसत्वे असतात जी हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. नंबर 14, गावरान तुपाचे सेवन केल्याने खराब कोलेस्ट्रॉल कमी होतो, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 15, रोज गावरान तुपाचे सेवन केल्याने शरीर संसर्गापासून मुक्त राहते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. नंबर 16, वरणामध्ये गावरान तूप रोज मिसळून खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. नंबर 17, गावरान तुपाचे 2 थेंब नाकात टाकल्याने मायग्रेनच्या दुखण्यात आराम मिळतो. नंबर 18, जर एखाद्या व्यक्तीला रक्ताचा मूळव्याध असेल तर काळ्या तिळाची पावडर 1 चमचा गावरान तुपात मिसळून दिवसातून 3 वेळा खाल्ल्यास रक्तस्राव थांबतो. नंबर 19, शरीरातील साप किंवा विंचू यांचे विष काढण्यासाठी 15 ग्रॅम गाईचे तूप 4 समान भाग करून दिवसातून 4 वेळा दिल्यास विष पूर्णपणे बाहेर पडते. परंतु हा उपाय करण्याआधी सर्वात प्रथम दवाखान्यात जावं आणि नंतर डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या औषधांसोबत हा प्रयोग करावा. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.